कोणत्याही प्रकरणाचं भवितव्य आणि बहुतांश वेळेला त्या प्रकरणाचा निकाल हा त्या प्रकरणाची गुणवत्ता आणि त्याच्यात देण्यात आलेले पुरावे याच्यावर अवलंबून असतं असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही दाव्यामध्ये पुरावा हा घटक अनन्यसाधारण महत्वाचा आहे. सर्वसाधारणतः कोणत्याही दाव्यामधले मुद्दे निश्चित झाले की त्या दाव्याची सुनावणी सुरू होते, त्या दाव्यामध्ये पुराव्यांना सुरुवात होते. आणि बरेच वेळा गडबड काय होते की जेव्हा एखादं प्रकरण पुराव्यापर्यंत पोचत नाही तोवर बहुतांश पक्षकार आणि बहुतांश वकील पुराव्याचा विचारच करत नाहीत. आपल्याला नक्की प्रकरण बसवायचंय कसं, सिद्ध कसं करायचंय, त्याच्यात पुरावे काय द्यायचे याचा विचार आपल्याला अगदी पहिल्या दिवसापासून करणं गरजेचं आहे. म्हणून पुराव्यासंदर्भात सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा तो म्हणजे दाव्याची सुरुवात किंवा कैफियतीची सुरुवात करण्यापूर्वीच आपण पुराव्याचा विचार करणं गरजेचं आहे. आता असं मी का म्हणतो? कारण आपल्याकडे कायदेशास्त्रामध्ये स्थापित एक सर्वसाधारण नियम आणि तत्व आहे ज्यानुसार तुमचं वादकथन म्हणजे प्लीडिंग जे असेल त्याच्या बाहेरचा पुरावा आपल्याला देता येत नाही आणि जरी आपण तो दिला तरी त्या प्रकरणाच्या सुनावणी करता किंवा निकालाकरता तो ग्राह्य धरला जात नाही. म्हणून तुम्हाला कोणते कोणते साक्षीदार गरजेचे आहेत, कोणते कोणते कागदपत्री पुरावे तुम्हाला त्या प्रकरणामध्ये द्यायचे आहेत याचा विचार जेव्हा तुम्ही त्या दाव्याला किंवा कैफियतीला सुरुवात करता त्याच दिवशी तुम्ही केला पाहिजे. आणि मग त्या अनुषंगाने जे पुरावे तुम्हाला द्यायचे त्याची तजवीज तुमच्या दाव्यामध्ये किंवा कैफियतीमध्ये असली पाहिजे. कारण तुमच्या दाव्यामध्ये आणि कैफियतीमध्ये संभाव्य पुराव्यांबद्दल काहीच उल्लेख नसेल तर एक तर तुम्हाला पुरावा देताच येणार नाही आणि जरी दिला तरी तो निकालाकरता ग्राह्य धरला जाणार नाही, म्हणजे त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणजे मुद्दे निश्चित झाल्यानंतर पुराव्याचा विचार करणं ही सगळ्यात मोठी घोडचूक आहे, ती आपण टाळली पाहिजे आणि आपण आपल्या पुराव्याचा विचार दावा किंवा कैफियत लिहितानाच केला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कागदोपत्री पुरावे जेव्हा द्यायचे असतात तेव्हा मुख्यतः आपल्याला त्या कागदपत्रांची मूळ प्रत किंवा मूळ प्रत न्यायालयात सादर करून त्यांच्याकडनं साक्षांकित केलेली छायांकित म्हणजे झेरॉक्स प्रत पुरावा म्हणून दाखल करता येते. आणि जोवर अशी मूळ प्रत किंवा साक्षांकित छायांकित प्रत आपण दाखल करत नाही तोवर त्या पुराव्याला किंवा त्या कागदपत्राला निशाणी क्रमांक मिळत नाही आणि त्याच्याशिवाय त्या कागदपत्राचं पुरावा म्हणून कायदेशीर स्थान निश्चित होत नाही.
जोवर कागदपत्रांना निशाणी क्रमांक मिळत नाही, ते डॉक्युमेंट एक्झिबिट होत नाही, तोवर त्यांचा त्या प्रकरणामध्ये विचार करता येत नाही किंवा अधिकृतपणे त्याची दखल घेता येत नाही. म्हणून याबाबत दोन तीन महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा की दावा किंवा कैफियत बनवतानाच तुम्हाला कोणत्या कोणत्या कागदोपत्री पुराव्यांवर तुमचा हा सगळा डोलारा उभा राहायचा आहे हे निश्चित करा. त्या अनुषंगाने दावा आणि कैफियतीमध्ये त्याचं सगळं कथन येऊ द्या आणि जेव्हा पुराव्याची वेळ येईल तेव्हा त्या कागदपत्रांची मूळ प्रत आपल्याकडे आहे याची खात्री करून ठेवा. नसेल तर दावा किंवा कैफियत दाखल झाल्यापासून जो काही एक दीड दोन वर्षाचा कालावधी असतो त्याच्यामध्ये त्या कागदपत्रांची मूळ किंवा साक्षांकित छायांकित म्हणजे सर्टिफाईड प्रत मिळवण्याचा प्रयत्न करा. आता याच्यात गंमत अशी असते की काही वेळेला कागदपत्रांची मूळ प्रत आपल्याकडे असते, पण काही वेळेला कागदपत्रांची मूळ प्रत ही विरोधी पक्षाकडे किंवा एखाद्या त्रयस्थ पक्षाकडे असते. मग अशा वेळेला करायचं काय? कारण आपण छायांकित साक्षांकित प्रत जोवर देत नाही, जोवर आपण नुसती झेरॉक्स कॉपी सादर करतोय तोवर त्याला पुराव्याचा दर्जा येणार नाही, त्याला निशाणी क्रमांक पडणार नाही आणि त्याची दखल घेतली जाणार नाही. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आपल्याला मूळ कागदपत्र आपल्या पुराव्यात सादर करणं हे अत्यंत गरजेचं असतं. आता जेव्हा आपल्याला जो कागदपत्र हवा आहे त्याची मूळ प्रत जर विरोधी पक्षाकडे असेल तर त्यांनी त्या कागदपत्रांची प्रत सादर करावी म्हणून आपल्याला न्यायालयात अर्ज दाखल करता येतो. तो अर्ज दाखल झाला की त्याच्यावर सामनेवाल्याचा म्हणजे विरोधी पक्षाचा जबाब येतो. त्या दोन्हीवर युक्तिवाद आणि एकंदर सगळं होऊन न्यायालयाचा निकाल येतो. जर न्यायालयाचा निकाल असा आला की कागदपत्र त्यांनी दाखल करावी किंवा सादर करावी तर प्रश्नच मिटला. पण जर त्याच्या विरोधात निकाल गेला तर तो विरोधात का गेला, त्याच्यावर अपील करता येईल का, या सगळ्याचा विचार आपल्याला पुढच्या टप्प्यात करता येईल. अजून एक महत्वाची गोष्ट असते की काही वेळेला कागदपत्राची मूळ प्रत देऊन सुद्धा ती कागदपत्र भलत्या व्यक्तीने बनवलेली असल्यामुळे किंवा भलत्या व्यक्तीने ती दिलेली असल्यामुळे त्यांना निशाणी क्रमांक देता येत नाही. मग अशा वेळेला ती कागदपत्र सिद्ध करण्याकरता ज्या व्यक्तीने ती कागदपत्र दिलेली आहेत किंवा ज्याच्या सहीने किंवा ज्यांच्या कार्यालयातनं ती कागदपत्र दिलेली आहेत अशा व्यक्तींना आपण ती कागदपत्र सिद्ध करण्याकरता न्यायालयात बोलवू शकतो आणि अशा व्यक्तींना कागदपत्र सिद्ध करण्याकरता न्यायालयात बोलवावं असा अर्ज आपल्याला दाखल करता येतो. आपल्या त्या प्रकरणामध्ये एकंदर जर गुणवत्ता असेल, त्या व्यक्तीची ते कागदपत्र सिद्ध करण्याकरता खरंच गरज असेल आणि ते कागदपत्र सिद्ध करण्याचा इतर कोणताही कायदेशीर पर्याय उपलब्ध नसेल तर बहुतांश वेळेला न्यायालय त्या व्यक्तीला विटनेस समन्स काढायचा आदेश देतं आणि ते समन्स एकदा निघाले की त्या व्यक्तीला न्यायालयात हजर राहून त्या कागदपत्राच्या सत्यते किंवा असत्यतेबाबत आपलं कथन करायला लागतं आणि त्याच्या अनुषंगाने त्या कागदपत्राची सत्यता एक तर सिद्ध तरी होते किंवा सिद्ध होत नाही, म्हणजे तो प्रकरण तिथे संपतं. पण एक कायम लक्षात ठेवा की विटनेस समन्स काढताना त्या व्यक्तीचा त्या कागदपत्राशी थेट संबंध आहे हे आपल्याला सिद्ध करता आलं पाहिजे किंवा हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. पुढचा अजून एक महत्वाचा मुद्दा असा असतो की काही वेळेला मूळ कागदपत्र जी आपल्याला पुराव्यात दाखल करायची असतात ती गहाळ होतात, हरवून जातात किंवा काही केला त्याचा तपास लागत नाही, ना ती आपल्याकडे असतात ना विरोधी पक्षाकडे असतात आणि ती कुठे असतील याची आपल्याला काहीच कल्पना नसते. पण त्याची छायांकित म्हणजे झेरॉक्स प्रत बाकी आपल्याकडे असते. मग प्रश्न असा येतो की अशा वेळेला जे मूळ कागदपत्र गहाळ झालेले आहेत त्याची झेरॉक्स प्रत आपल्याला पुरावा म्हणून देता येईल का आणि त्याला निशाणी क्रमांक, एक्झिबिट क्रमांक टाकून घेता येईल का? तर कायद्यामध्ये तशी तरतूद करण्यात आलेली आहे. त्याला सेकंडरी evidence म्हणजे पर्यायी पुरावा असं म्हटलं जातं. आपल्याकडच्या कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, पण त्याच्याकरता मूळ कागदपत्राचं अस्तित्व, मूळ कागदपत्राचं नाहीसं होणं, गहाळ होणं किंवा नष्ट होणं आणि त्या कागदपत्राची पुराव्याकरता आवश्यकता हे महत्वाचे घटक आपल्याला सिद्ध करायला लागतात. म्हणून जेव्हा तुम्ही दावा आणि कैफियत लिहिताना तुमच्या असं लक्षात येतं की एखादा मूळ कागदपत्र आपल्याला पाहिजे पण तो गहाळ झालेला आहे किंवा नष्ट झालेला आहे, तर पुराव्याला ते प्रकरण येईपर्यंत न थांबता त्याच वेळेला म्हणजे दावा किंवा कैफियत बनवतानाच तुम्ही संबंधित कागदपत्र गहाळ झाल्याची रीतसर नोंद करू शकता आणि ती नोंद आणि मग त्याच्या आधारे मूळ कागदपत्र गहाण झाल्याने पर्यायी मार्गाने पुरावा दाखल करायची परवानगी मागणारा अर्ज जर तुम्ही न्यायालयात केला तर त्या अर्जाला यश येण्याची शक्यता ही कितीतरी अधिक आहे. या उलट बरेचदा मी असं बघितलेलं आहे की कशाचा काही पत्ता नसताना सेकंडरी evidence चा अर्ज देतात किंवा जेव्हा एखादं प्रकरण पुराव्याला येतं तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की अरे बापरे, या कागदपत्रांमधली ही दोन चार मूळ कागदपत्र तर नष्ट झाली आहेत, मग आता करायचं काय? मग तेव्हा ती नोंद करा, मग त्याच्यानंतर पुढचा सगळा कारभार करा. या सगळ्यामध्ये काल अपव्यय होतो. म्हणून मी नेहमी म्हणतो आणि जे मी नेहमी आचरणात आणतो की तुमच्याकडे कोणताही पक्षकार जेव्हा येतो, मग तो दावा तुम्हाला लिहिण्याचा असो किंवा कैफियत लिहायची असो, दावा आणि कैफियत लिहितानाच अगदी शेवटच्या घटकापर्यंत सगळ्या घटकांचा आपण विचार केला पाहिजे.
याच्यात आपल्याला म्हणायचंय काय, पुरावे काय आहेत, साक्षीदार कुठले आहेत, हे सगळे विचार करून या सगळ्याची तरतूद किंवा या सगळ्या संदर्भात कथन आपण आपल्या दावा आणि कैफियतीत करून टाकलं म्हणजे पुढे तांत्रिक समस्यांना किंवा कायदेशीर समस्यांना तोंड द्यायची वेळ आपल्यावर येत नाही. म्हणून आपण वकील असाल किंवा पक्षकार असाल तर पुराव्यासंदर्भात आपण आत्ता जे महत्वाचे मुद्दे जाणून घेतले त्या महत्वाच्या मुद्द्यांचं जर तुम्ही काळजी घेतली, त्याचं जर अनुसरण केलं तर माझ्या मते तुम्हाला पुरावा या संदर्भात कोणत्याही अडचणीला सामोरं जायला लागणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.